Malshiras तालुक्यातील इस्लामपूर या ठिकाणी वीर संताजी घोरपडे यांचा आज तीनशे अठ्ठावीसवा स्मृतिदिन साजरा करण्यासाठी अ, श्रीमंत घोरपडे सरकार प्रतिष्ठान आणि इस्लामपूर येथील अ, ग्रामस्थ आज उपस्थित आहेत. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. वीर संताजी घोरपडे यांचा जो इतिहास आहे, तो जाज्वल्य आहे, तो इतिहास आज आपण त्यांच्या ग्रामस्थांच्या तोंडून ऐकणार आहे. आज आपल्यासोबत येथील काही ग्रामस्थ आहेत, यांच्याकडून वीर संताजी संदर्भातला जो काही इतिहास आहे, आपण इतिहासा संदर्भात त्यांच्याकडून जाणून घेऊया. नेमकं काय सरकारचा इतिहास आहे?
छत्रपती संभाजी राजांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रातून मोगली सत्तेचं आक्रमण ब मोठ्या जोरात चालू होतं. त्याचवेळी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या दोन वीरांनी शर्थीचे प्रयत्न करून हे मोगली आक्रमण थोपवून धरलं. अनेक वर्षाचा लढा यशस्वी देऊन इतकंच काय, पण औरंगजेबाच्या तंबूचे कळससुद्धा संताजी घोरपडेंनी कापून आणले होते. असा हा शूर योद्धा काही राजकीय बेबनावामुळं राजा राजा महाराजांच्या मर्जी खपा झाल्यामुळं ते एकाकी पडले आणि भटकत भटकत शिंगणापूर महादेवाच्या मंदिराच्या रांगेमध्ये फिरत असताना इस्लामपूर तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर या ठिकाणी दोन ओढ्याच्या संगमावर संगमेश्वराच्या मंदिराजवळ त्यांचा स्नान करीत असताना पहाटेच्या वेळी निर्वस्त्र असताना आणि निशस्त्र असताना त्यांचा खून केला गेला आणि त्याबद्दल तेव्हापासून त्यांची समाधी आमच्या गावी इस्लामपूर या ठिकाणी आहे. आणि आज त्यांचे वंशज घोरपडे सरदार या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी आले आहेत. त्यांचं आम्ही ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो आणि अशा या शूरवीराला मी मानवंदना देतो. धन्यवाद.
आपल्यासोबत श्रीमंत घोरपडे सरकार प्रतिष्ठानचे काही अ, बांधव आहेत. यांनी या संताजी घोरपडे यांचा जो इतिहास आहे तो जीवन ठेवण्यासाठी काम कार्य सुरू आहे. यांच्याकडून जाणून घेऊ नेमकं कार्य कशा संदर्भात कशा पद्धतीने सुरू आहे.
अ, सर्वप्रथम अ, Malshiras Live चं आम्ही या ठिकाणी अ, कौतुक करतो की ज्याप्रमाणे आम्ही इथे दुर्लक्षित आमच्या योद्ध्यांचा इतिहास अ, आम्ही चाचपण्याचं किंवा त्यांचा समाधींचा शोध घेऊन त्यांच्याकडून आम्ही काहीतरी प्रेरणा करून भविष्यात काहीतरी चांगलं करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि या टी व्ही चॅनलवाले हे जे आहेत ते सुद्धा आमचा इतिहास त्यांच्या माध्यमातून पुढे आणण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आम्ही त्यांचा आभार मानतो. श्रीमंत सरकार घोरपडे सरकार प्रतिष्ठान पुणे हे आमचं महाराष्ट्र राज्यापुरतं नाही तर आमच्या देश पातळीवरचं हे प्रतिष्ठान आहे. आणि आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्वराज्य स्थापण्यासाठी किंवा स्वराज्याचा विकास करण्यासाठी ज्या ज्या वीरांनी, ज्या ज्या योद्ध्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, स्वार्थत्याग केलेला आहे, तर या सर्वांच्या समाधीचं जीर्णोद्धार करणं, संवर्धन करणं ही इत्यादी आम्ही कामं करत असतो. मग सरसेनापती संताजी घोरपडे यांचे आम्ही त्यांच्या शाखेतूनच आम्ही असल्यामुळं आम्हाला त्याच्याबद्दल नितांत आदर आहे. आणि हा योद्धा हे भारतातला एक नंबरचा योद्धा आणि सर्वोत्कृष्ट हा सरसेनापती होते. आणि ह्या सरसेनापतीची समाधी एक अशी दुर्लक्षित अवस्थेमध्ये असल्याबाबत आम्हाला समजलं आणि ज्या इतिहास संशोधनांनी आम्हाला हे सांगितल्यानंतर आम्ही या समाधीमध्ये जवळ आम्ही इथं भेट दिली आणि इथल्या ग्रामस्थांच्या मदतीनं आम्ही ह्या समाधीचा हा स्वच्छता करणं, इथं पूजन करणं, भाऊबीजेला त्यांची जयंती असते, त्या जयंतीच्या वेळेलाही आम्ही या ठिकाणी पुण्यावरून, मुंबईवरून ज्या ज्या ठिकाणी आमचे घोरपडे परिवार आहेत ते या ठिकाणी इथं दर्शन घेण्यासाठी, नतमस्तक घेण्यासाठी येतात. आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी ग्रामस्थ, इथले प्रशासकीय अधिकारी वगैरे जे आहेत त्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम करतो. आज तीनशे अठ्ठ्याऐंशी पुण्यतिथी म्हणजे स्मृतिदिन आज सरसेनापती संताजी घोरपडे यांचा आहे. या हा जो आपला समाधी स्थळ आहे हे आपले प्रेरणास्थळ आहेत. या ठिकाणी आल्यानंतर एक तर नतमस्तक झाल्यानंतर एक नवी योजना, नवी ऊर्जा मिळते, नवी प्रेरणा मिळते, नवी ताकद मिळते, नवी ऊर्जा मिळते, ती आम्ही या ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. आणि हा वारसा जो आहे आम्ही आता आमची पिढी आहे पण पुढच्या पिढीला बी जावा, त्यांनाही माहिती व्हावा, हे सर्वात फार मोठा आमचा उद्देश आहे. हा दृष्टीने आम्ही या सर्व परिवार घोरपडे, आमचे श्रीमंत घोरपडे सरकार प्रतिष्ठान, इथले ग्रामस्थ आणि जे जे लोक छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि समस्त मराठा शैलीवर प्रेम करतात, संताजी घोरपड्यांच्यावर प्रेम करतात, सगळं सर्व योद्ध्यांच्यावर जे प्रेम करणारे आहेत, स्वराज्यासाठी बलिदान करणार सगळ्यावर जे प्रेम करतात, या सर्वांच्या समाधीच्या दर्शनासाठी, नतमस्तक होण्यासाठी येतात आणि काहीतरी प्रेरणा घेऊन जातात. हा एक चांगला उपक्रम आहे.
इस्लामपूरहून कॅमेरामन अजय मानेसह आम्ही आनंद शेंडगे, माळशिरस.